हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये भाकरी झालेत बनवून. भाकरीमध्ये ज्वारीची भाकरी बनवली होती, बाजरीची पण केली होती आणि मक्याची पण केली होती. आता रस्सा बनवते वांग्याचा. वांग्याची मी सगळी तयारी करून दिली मम्मीला. मम्मी रस्सा बनवत बसले आणि मी आता मम्मीला बीटचा ज्यूस बनवते. पप्पांनी बीट खूप मोठे आणलेत, एक बीटचा ज्यूस खूप जास्त होतो, त्यामुळे अर्धच बीट वापरते मी. आणि आता ज्यूस बनवायचा आणि म्हणले चला आता मम्मीचा रस्सा पण चालू होता तर व्हिडिओ पण काढला. आता पहिला मी काय करते, बीट कट करून नंतर मग त्याचा ज्यूस करते. आता हे सामान मी मला म्हणले खाली ठेव, त्यामुळे आता हे सामान पहिलं ठेवते. म्हणजे कसं कट्ट्यावरचा पसारा थोडासा कमी होतो, नाही तर कट्ट्यावर खूप जास्त पसारा होतो सामान सामान असलं की. मग हे सगळं इथं शेंगदाणं, चटणी, मीठ जे काय असतं नसतं तर ते इथं मम्मी ठेवत असते. मग हे सगळं मी इथं ठेवलं आणि नंतर मग ज्यूस तयार करून द्यायला लागले. इथं वांग्याला पण उकळी आली. इथं ज्यूसमध्ये मी पहिला बीटचा ज्यूस तयार करून घेतला, नंतर एक ॲपल, बनाना, थोडासा गूळ, बदाम वगैरे काय काय मी आता सांगितलंच होतं याच्या अगोदर, ते सगळं एकत्र मिक्स करायचं आणि याचा ज्यूस करायचा. आता मम्मी काय करते, मम्मीचे केस जरा गळायला लागलेत आणि आमच्या घरी बोर आहे, तर बरेच जण म्हणले होते की म्हणजे असं डॉक्टरला वगैरे दाखवलं तर ते दाखवलं होतं, ते म्हणले होते बोरच्या पाण्याने पण केस गळतात, म्हणून मम्मीनी नळाचं जे वॉटर सप्लायचं पाणी येतं ते आल्यानंतर मग आंघोळ केली होती. ते पाणी थोडं लेट येतं. संचितला जेवण नव्हतं करायचं, संचित म्हणला होता मला पोहे खायचे आहेत, त्यामुळे मी संचितसाठी इथं पोहे पण स्वच्छ धुवून घेतलेत, कांदा कट करून घेतला, मिरची कट केली आणि इथं आमच्या झाडाचा कढीपत्ता काढायला आले मी. नंतर बाकीचं सगळं आवरून वगैरे नंतर मग संचितला पोहे करायला लागले होते. आणि इथं बघू शकता फ्रेश असा झाडाचा कढीपत्ता. आणि आता पटकन आता पोहे बनवून घेते. शेंगदाणे पण काढले होते वरती. आता कढई छोट्या कढईमध्ये वांगं बनवलं होतं, त्यामुळे मोठ्या कढईमध्ये पोहे करायला घेतलेत. आता भाऊ पण खातोय का नाही पोहे काय माहिती नव्हतं, त्यामुळे संचितच्या छोट्याशा थोड्याशा पोहेमध्ये त्यांनी पण वाटणी घातली. तो म्हणला मला पण खायचं आहे, करताना काहीच म्हणला नाही आणि करून झाल्यानंतर म्हणला, त्यामुळे थोडेच पोहे होते, दोघांना पण थोडे थोडे दिले मी. इथं आता उलटण घ्यायला लागले मी आणि आता पटकन पोहे करायचं. आणि मम्मी पप्पा आणि संचित जाणार आहेत, तर मम्मीची, मी तर मावशीच म्हणते, पण मम्मीच्या आत्याची आत्याची सून आहे, तर त्यांनी बोलवले. खूप दिवस झालं बोलवतेत, या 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 करतेत, मग मम्मी काय जातच नाही, कामं असतात घरी आणि घरी पण कोण ना कोणतरी लागतंच त्यांना. म्हणजे आता आमच्या घरी कसं गिरण आहे, डंक आहे, झाड आहेत, त्यामुळं सगळे गेले की घरी सगळं बंदच होतं. त्यामुळं मी पण आहे म्हणून मम्मी म्हणले मी जाऊन येते. मग संचितला पोहे केले, खायला दिले. इथं दुपारच्या वेळेस बनवली होती मॅगी. आता दुपारी कसं आमचं सकाळी जेवण लवकर असतं, त्यामुळं मग दुपारी काय ना काहीतरी चुनून असतंच, मॅगी असते, चहा बटर असं काहीतरी खातो दुपारच्या वेळेस. मग हे सगळं खाल्लं आम्ही सगळ्यांनी थोडं थोडं. आणि मग मम्मी, संचित आणि पप्पा हे सगळे गेले, तर जवळपास एक अडीच पावणे तीनला गेले ते, कारण ऊन खूप जास्त असतं त्यामुळं.
मग हे सगळे गेले. तर खरं सांगायचं झालं तर व्हिडिओचा शेवट आहे तर इथंच झाला होता. नंतर माझे व्हिडिओ कसं मी एक दिवस अगोदर व्हिडिओ अपलोडच केला नव्हता, एक दिवस राहिला होता, माझं नेटवर्क गेलं होतं, त्यामुळं हा ते हा नंतरचा व्हिडिओ आहे. तर इथं काय केलं आलं तर मम्मीची काकू चुलती ती आलती, मग ते आलते, मग त्यांच्यासाठी आम्ही चिकन वगैरे आणलं होतं. मग हे तेव्हाचा व्हिडिओ आहे. मग मम्मीने इथं हळदी मिठामध्ये चिकन ठेवलं होतं. दुपारच्या वेळेसच मी माझ्यासाठी चहा ठेवला होता आणि मग चहा वगैरे पिऊन ते अजून काय आले नव्हते, मसाला वगैरे पण बारीक करून ठेवला होता. तिघं आले होते, तिघांसाठी बनवला होता स्वयंपाक. चिकन आणलं होतं, सुकं चिकन बनवायचं होतं, रस्सा बनवायचा होता. संचितला दूध प्यायचं होतं, त्यामुळे संचितसाठी आता मी दूध देते प्यायला. संचितला आवडतं दूध वगैरे प्यायला. लहान मुलांना कसं दूध दिलेलं चांगलं असतं, अधूनमधून दूध द्यायचं. संचित कधी कधी दुपारी दूध चपाती भाकरी पण खातो, नाही तर झोपताना पण दूध पितो. तर आता त्याच्यासाठी दूध देते. चिकन आहे आणि चिकन असलं की मग थोडं लवकरच देतं, एक दोन तीन चार तास अगोदर द्यायचं, म्हणजे कसं थोडासा गॅप असलेला बरा. तर इथं बघू शकता चिकन आता मग मी रस्सा बनवून घ्यायला लागले. सुक्कं पण बनवायचे. पहिल्यांदा भाकरी बनवून घेतल्या आणि भाकरी झाल्यानंतर मग सुक्कं चिकन, नंतर सुक्कं चिकन भाकरी वगैरे सगळं. काय म्हणते संचितचं काय चाललंय, मी काय बोलते काय लक्षच नाही माझं. संचित गडबड गडबड काहीतरी आगाऊपणा केला आहे, मग मी त्याला बडबड करायला लागले थोडीशी. संचित खूप बडबड बडबड गडबड गडबड असा आगाऊपणा करतोय. मग त्याला बोलते काय तर झाले बहुतेक, मागं आता मला गेल्याशिवाय समज समजणार नाही. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल ना की संचितने काय आगाऊपणा केला आहे ते. तर इथं मग मी झालं सगळं बघा. चिकनचा तर शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. एक जर कमेंट पण आली होती, मम्मीच्या हातचं चिकनचा रस्सा पण दाखवे दाखव. तर आता ज्यावेळेस चिकन आणेल आम्ही नेक्स्ट टाईम, तर त्यावेळेस मी मम्मीच्या हातचं चिकनचा रस्सा पण दाखवेन. आणि इथं बघू शकता सुक्कं चिकन पण झालेलं आहे बनवून. दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र करून फक्त पाच मिनिटाचा झाला आहे व्हिडिओ. तर असं आहे, कधी कधी असं होतं. आले की त्यांच्याबरोबर गप्पा वगैरे मारत बसलो होतो आणि मग त्यांचा पण व्हिडिओ मी काही काढला नाही. बोलत बसले की कधी कधी व्हिडिओ काढायचं पण लक्षात राहत नाही. तर इथं संचितचा रस्सा, इथं आमचा रस्सा चिकनचा आणि असं आहे. इथं आमच्या घराच्या मागं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे असं पाणी न्यायला येतात लहान मुलं, छोटी छोटी खूप लहान आहेत तरी पण काही ना काहीतरी कामं करायला येतात, मागं फिरत असतात. नंतर संचित असं असतं आमच्या माझा पीचं काम. अजून संध्याकाळचं जेवण काय झालं नाही, पण माझा पीत पीत संचित बाळाचं फिरायचं काम आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. चला तर मग बाय.